उद्धव ठाकरे कोकण दौऱ्यावर असून काल त्यांची कणकवली इथं सभा पार पडली. या सभेत उद्धव ठाकरे यांनी भाजपा आणि शिंदे गटावर सडकून टीका केली आहे. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारलं त्याआधीच आपल्याला बंडाची चाहूल लागली होती. ते म्हणाले, आमदार फुटतायत हे मला कळलं नव्हतं असा सवाल करत मी पण हॉटेलमध्ये डांबून ठेवू शकलो असतो. हे आमदार जात असताना मला कळालं नव्हतं का? मिंध्यांची दाढी पकडून त्यांना आणता आलं नसतं का? पण मी जेवढे सडके आहेत तेवढ्यांना जाऊ दिलं, असं मोठं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलंय.
मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत, त्यांना पकडून टाकू शकलो नसतो हॉटेलमध्ये. या मिंद्याचं काय उचलून कुठूनही दाढी उचलून धरून खेचून आणलं असतं त्याला. मी म्हटलं ही सडके, जसं मगाशी कोणी आंब्याची पेटी दिली, इकडेच दिली का तिकडे दिली? इकडेच दिली ना. आता कुठे ते आंबेवाले? हा, आता तुम्ही सगळे कोकणची लोक आहात, हे आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय की आंब्याच्या पेटीत एक जरी नासका आंबा असला तरी अख्खी आंब्याची पेटी नासते. म्हणून मी पहिले नासके आंबे उचलून फेकून दिले, चल जा म्हटलं. हे माझे आहेत ना मर्दासारखे मर्द आहेत, आणि मर्द जोपर्यंत माझ्या सोबत आहेत तोपर्यंत मला कोणाची पर्वा नाही. फक्त मी लढाईला उभा आहे, तुम्ही साथ देणार आहात की नाही?
भाजपा हुकुमशाही मार्गाने जातोय. भाजपा ज्या दिशेनं देश नेतोय तो मार्ग हुकुमशाहीचा आहे. यामुळं तुम्हाला हा मार्ग नको असेल तर भाजपाला हद्दपार करा. अब की बार भाजपा तडीपार असा नारा असला पाहिजे, असं म्हणत खोचक टीकाही उद्धव ठाकरे यांनी केली. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metronews, Kankavli.